Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
गेल्या अनेक महिन्यांपासून हिवरा बुद्रुक गावच्या रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र अद्यापही या रस्त्याच्या साईटवर सुद्धा बरोबर काम केले नाही. सर्व निकृष्ट दर्जाचे काम संबंधित ठेकेदार करत असल्याने रस्त्यावरील खड्ड्यांमुळे मृत्यूला आमंत्रण मिळत असून जणू काही रस्त्यावर यमदूत बसल्याचे चित्र आहे. रस्ते विकासाच्या वाहिन्या समजल्या जातात. पावसाळा सुरू झाला, यात रस्त्याची दुरावस्था झाली आहे. यामुळे अपघात होऊ शकतो. त्याच कारणांमुळे हिवरा बुद्रुक गावातील ST bus बंद करण्यात आली असून विद्यार्थी यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. संबंधित ठेकेदाराला विचारणा केली असता उडवा उडवीची उत्तरे देत आहेत. या प्रकरणी संबंधित यंत्रणेकडून कारवाई करण्यात यावी. या संदर्भात सर्व गावकरी यांनी ठिय्या आंदोलन केले. संबंधित ठेकेदाराने आश्वासन दिले की 2 दिवसात रस्ता एक साईड भरून काढू, पण असे न झाल्यास सर्व गावकरी आंदोलन अधिक तीव्र करणार, असा इशारा शिवसेनेचे विद्यार्थी जिल्हा उपाध्यक्ष निलेश देशमुख यांनी दिला आहे.
विनंती आहे संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं, लवकरात लवकर या रोड, जो काही रोडच्या तुम्ही एका साईडनं साईड भरलेली आहे, दुसऱ्या साईडनं खोदकाम चालू आहे, तिथं जर ॲक्सिडेंट झाला, एक दोन वेळा ॲक्सिडेंट झालेले आहे, अजून जर ॲक्सिडेंट झाला तर या जिम्मेदार कोण आहे? संबंधित ठेकेदारने लवकरात लवकर या रोडच्या साईटा लवकर भरून एक साईडने ST बससाठी, टू व्हीलरसाठी ज्या रस्ता आहे तो क्लिअर करून द्या. तिथं एक पूल आहे, त्या पुलात भोंग टाकून तिथं STचा जो प्रवाह आहे त्या पाण्याच्या प्रवाहामुळे ST पण बंद होऊ शकते. माझी त्या ठेकेदाराला नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आमच्या संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं विनंती आहे, आमच्या शिवसेनेच्या वतीनं विनंती आहे की लवकरात लवकर त्या रस्त्याचं काम तुम्ही चालू करा, अन्यथा आम्हाला उपोषणात बसण्यास किंवा आंदोलन करण्यास भाग पाडू नका, ही आम्ही त्यांना एक विनंती करतो.